अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ कार्यक्रम अंतर्गत विद्यामंदिर हल्लारवाडी येथील शालेय आरोग्य तपासणी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर स्नेहल पाटील आणि डॉक्टर योगेश पवार यांनी केली. तपासणी दरम्यान प्रणिता विठ्ठल गावडे हिला हृदयरोग असल्याचं डॉक्टरांना आढळून आलं. डॉक्टर पवार आणि डॉक्टर पाटील यांनी शाळेतील शिक्षकांना याची कल्पना देऊन त्यांच्या पालकाशी संपर्क साधला. त्यांना तिला हृदयविकार असल्याचं समजावून सांगून पुढील तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे संदर्भित केलं. ग्रामीण रुग्णालय चंदगड येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बी डी सोमजाळ यांचे सल्ले घेऊन प्राथमिक तपासणी करून तिला टू डी इकोसाठी डॉक्टर अर्जुन अडनाईक, स्वस्तिक हॉस्पिटल कोल्हापूर इथं पाठवण्यात आलं. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रणिता विठ्ठल गावडे हिला डॉक्टर अमोल पाटील यांच्या मदतीनं ग्रामीण रुग्णालय चंदगडच्या ॲम्ब्युलन्समधून टू डी इकोसाठी स्वस्तिक हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं. टेस्ट झाल्यानंतर प्रणिताला हृदयरोग असल्याचं डॉक्टर अडनाईक यांनी समजावून सांगितलं व ऑपरेशनची गरज आहे असंही सांगितलं. प्रणिताची हृदय शस्त्रक्रिया झाली. राष्ट्रीय बाल स्वास्थ कार्यक्रम अंतर्गत तिची तपासणीपासून पूर्ण सर्जरी होईपर्यंत तिला कोणताच खर्च आला नाही. संपूर्ण खर्च हा आर बी एस के म्हणजेच राष्ट्रीय बाल स्वास्थ कार्यक्रम अंतर्गत करण्यात आला. आपल्या पाल्याची सुखरूपता पाहून त्यांच्या घरच्यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी सर्व डॉक्टर्स व स्टाफचे मनापासून आभार मानले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डी बी सी लाईव्ह न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.